काश्मीरी पंडितांची घरवापसी कधी होणार? संजय राऊत यांचा अमित शाह यांना सवाल. केंद्र सरकारने नुकताच नागरिकत्व सुधारणा कायदा लागू केला आहे. या कायद्यानुसार शेजारील मुस्लिम देशातील अल्पसंख्याकांना नागरिकत्व दिले जाणार आहे. हा कायदा उद्धव ठाकरे यांना मान्य आहे का, असा सवाल गृहमंत्री अमित शाह यांनी केला आहे. यावर उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी परदेशातील नागरिकांना येथे आणण्यापूर्वी अमित शाह यांनी काश्मीरातील काश्मीरी पंडितांची घरवापसी झाली का? मणिपूरमधील आपलेच देशबांधवांवर राज्य सोडायची वेळ का आली? पुलवामाला जबाबदार कोण आहे? या हल्ल्याचा राजकीय फायदा कोणी घेतला? याची उत्तरे आधी द्यावीत, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी केला आहे. सामाजिक कार्यकर्ते वकील असीम सरोदे यांनी शिवसेना सोडून गेलेले नेते पुन्हा शिवसेनेत येण्याची तयारी करत असल्याचं म्हटलं आहे. त्यावर संजय राऊत यांनी राहिले ते मावळे आहेत, जे आम्हाला सोडून गेले ते आमच्यासाठी मेले आहेत, अशी भूमिका घेतलेली आहे. वंचित बहुजन आघाडीला आम्ही 4 जागांवर विचार करायला सांगितलेला आहे. आता त्यांचा निर्णय त्यांनी कळवायचा आहे. आम्ही पाडापाडी करण्यासाठी नव्हे तर भाजपला हरवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. प्रकाश आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमातून जागा वाटपाची बोलणी करू नये, तसा सल्लाही संजय राऊत यांनी दिलेला आहे.
अमित शाह का बयान आया कि उद्धव ठाकरे अपना स्टैंड क्लियर करें सीएए को लेकर.
सबसे पहले अमित शाह अपना स्टैंड क्लियर करे, पुलवामा क्यों हुआ, उसके लिए जिम्मेदार कौन है, उसका राजनीतिक फायदा किसने लिया. सबसे पहले अमित शाह ये स्टैंड क्लियर करे. कश्मीरी पंडितों की घर वापसी कब होगी? आप विदेशी जो लोग हैं हमारे, उनकी घर वापसी की बात करते हो, लेकिन कश्मीरी पंडित जिनके ऊपर आपने वोट मांगे हैं, 370 का नारा दिया था हटाने का, उनकी घर वापसी क्यों नहीं हो रही है, वो आप पहले जवाब दीजिए. मणिपुर के लोग जो हमारे देश का हिस्सा है, अपना घर बार छोड़कर भाग रहे हैं, अपने यहाँ ही निर्वासित हो रहे हैं, उनको आप कब सहारा दोगे? हाँ, उस बारे में आप अपना स्टैंड क्लियर कीजिए.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.